जालन्यातून आरोग्य विभागाकडून जागतिक कावीळ दिनानिमित्त नूतन वसाहत येथून काढण्यात आली जनजागृती रॅली. जालन्यात आरोग्य विभागाकडून जागतिक कावीळ दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. कावीळ आजाराबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी अठ्ठावीस जुलै हा दिवस जागतिक कावीळ दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. जालन्यात आज दिनांक अठ्ठावीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता कावीळ दिनानिमित्त आरोग्य विभागाकडून नूतन वसाहत येथून जिल्हा सामान्य रुग्णालयापर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नर्सिंगचे विद्यार्थी, ऑक्सफोर्डचे विद्यार्थी, शाळा व महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. कावीळ या आजाराबद्दल जागृती निर्माण होण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आले. कावीळ कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत, कावीळ होऊ नये म्हणून काय करावं, कावीळ झाल्यानंतर उपचार कसं आणि कुठं घ्यावेत याबाबत देखील या रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. शिळे अन्न खाणे, हात न धुता जेवण करणे यामुळे डोळे आणि शरीरावर परिणाम होऊन अंग पिवळे पडणे, डोळे पिवळे होणे, अशक्तपणा येणं अशी लक्षणं कावीळ झाल्यानंतर दिसून येतात. अशी लक्षणं दिसून आल्यास रुग्णांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घ्यावेत. या रुग्णालयात मोफत लस आणि उपचार केले जातात. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात अशा रुग्णांनी मोफत आणि खात्रीशीर इलाज घ्यावेत असं आवाहन यावेळी प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन मस्के, निवासी बाह्य संपर्क अधिकारी डॉक्टर शीतल सोनी, कावीळ नियंत्रण कार्यक्रम प्रमुख डॉक्टर प्रशांत बांदल, रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेळजुळे, सनराईज रेस्टॉरंट जालनाचे मोहन इंगळे, रोटरी क्लब जालना सेंट्रलचे डॉक्टर आशुतोष सोनी, सचिव सचिन लोहिया, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी दादाराव बोराडे, आर बी के एस समन्वयक विद्या मस्के, औषध निर्माण अधिकारी मनीष जाधव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ संदीप लुखे, संतोष इंगळे, जिल्हा एड्स नियंत्रण विभागाचे सर्व कर्मचारी, परिचर्या केंद्राचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचा सहभाग नोंदवण्यात आला होता.
अठ्ठावीस जुलै अ, जागतिक कावीळ दिन साजरा केला जात आहे पूर्ण देशभरामध्ये, अर्थात नॅशनल व्हायरल हेपॅटायटिस डे. या दिवसानिमित्तानं कावीळच्या जनजागृती व्हावी, कावीळ म्हणजे काय, त्याची कारणं काय आहे आणि तो कसा टाळला जाऊ शकतो, त्यावर का कुठे आणि कसे उपचार केले जातात या संबंधामध्ये जनतेमध्ये जनजागृती व्हावी म्हणून शासनामार्फत आज जागतिक का कावीळ दिन साजरा केला जात आहे. आणि याची जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून Jalna जिल्हा रुग्णालयाच्या वतीने रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये आमच्या नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ऑक्सफर्डचे विद्यार्थी यांना अ, नूतन वसाहतपासून जिल्हा रुग्णालयापर्यंत आम्ही रॅली काढत आहोत. या रॅलीमध्ये पोलीस डिपार्टमेंट, पत्रकार बंधू आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तर कावीळ म्हणजे काय? कावीळ म्हणजे आपल्याला जॉन्डिस ज्याला म्हणतात की अंग पिवळं पडणं. तर याचे अनेक कारणे आहेत. त्यापैकी एक हिपॅटायटिस, व्हायरल हिपॅटायटिस एक आहे, दुसरं आहे अल्कोहोलिक हिपॅटायटिस आणि बाकीचे असे अनेक कारणं आहेत ज्यामध्ये मलेरियामुळे होतो, टायफॉईडमध्ये होतो. परंतु व्हायरसमुळं, या विषाणूमुळं जो होणारा हिपॅटायटिस आहे तो अत्यंत कॉमन आहे. आणि तो कशामुळे होतो? तर तो होतो आपल्या अशुद्ध पाणी किंवा अन्न, आपलं हात स्वच्छ न धुणं आणि अ, प्रदूषण होणं. हे पाणी, प्रदूषित पाणी आणि अन्न खाल्ल्यामुळं ते व्हायरस आपल्यामध्ये जाऊन आपल्या शरीरामध्ये आपल्या लाल पेशींना ते ब्रेक करण्याचं काम करतात आणि त्यामधून एक बिलिरुबिन नावाचा घटक रसायन तयार होतं आणि तो आपल्या पूर्ण डोळ्याला, रक्ताला आणि त्वचेला पिवळेपणा आणतो. त्यामध्ये रुग्णाला अ, अशक्तपणा, पोट दुखणं, भूक लागत नाही, पूर्ण अंग दुखतं, अ, अशक्तपणा होतो, असे वेगवेगळे लक्षणे दिसतात. अशा वेळेस आपण रुग्णाला जिल्हा रुग्णालयामध्ये किंवा शासकीय रुग्णालयामध्ये येऊन या ठिकाणी मोफत उपचार केले जातात, त्यांना मोफत लस दिली जातात, तसेच मोफत औषधीही दिल्या जातात आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत. परंतु हे टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? हे टाळण्यासाठी आपण दररोज नियमित व्यायाम केला पाहिजे. शुद्ध पाणी, शुद्ध आहार, ज्यामध्ये फळं, भाज्या, ताजे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपण या कावळीपासून स्वतःचं रक्षण करू शकतो. म्हणून शासनानं हा जो अ, कावीळ जो आजार आहे त्यापासून अ, रक्षण करण्यासाठी जनजागृती करण्याचं अ, धोरण घेऊन त्यानिमित्तानं आम्ही आज अ, रॅली काढत आहोत. राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय Jalna.